नांदेड शहरात आगीचे तांडव. आनंद नगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि गर्ल्स होस्टेलला लागली आग. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश. नांदेड शहरात आज सकाळी पुन्हा आगीचे तांडव पाहायला मिळाले. नांदेड शहरातील आनंद नगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि एका गर्ल्स होस्टेलला आग लागली. या हॉस्टेलमध्ये मुली होत्या. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. मागील 4 दिवसातील ही आगीची दुसरी घटना आहे. नांदेड शहरात आगीच्या घटना सातत्याने घडत आहेत. मागील 4 दिवसांपूर्वी सिडको येथे एका ऑइल मिलमध्ये स्फोट होऊन आग लागली होती. त्या घटनेत ऑइल मिल मालकासह 5 जण जखमी झाले होते. आज पुन्हा नांदेड शहरातील आनंद नगर भागात आगीची घटना घडली. आनंद नगर भागातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि एका मुलींच्या हॉस्टेलला आग लागली. लागलेल्या इमारतीच्या वर मुलींचे हॉस्टेल आहे. सुदैवाने यात कुणाला दुखापत झाली नाही, परंतु आगीत इमारतीतील दुकानाचे मोठे नुकसान झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेत ही आग विझवली. आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. शॉर्टसर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.